नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो. तर इथं माझा नाश्ता वगैरे झालेला होता. नाश्त्याला इथं पोहे बनवलेले होते. आता इथं भांडी वगैरे घासून घेते, कारण थोडाफार पसारा पण होता त्या किचनमध्ये, त्याच्यामुळे म्हटलं पहिले भांडी वगैरे घासून घ्यावी. कळशा वगैरे भरून ठेवायच्या होत्या पाण्याच्या. इथं व्लॉगची सुरुवात मी सकाळपासूनच चालू केलेली आहे, नाश्ता झाल्याच्या नंतर. आता याच्यामध्ये मी दुपारचं जेवण मी काय काय केलं ते इथं सांगणार आहे संध्याकाळपर्यंत. तर आता इथं भांडी वगैरे घासून घेतली मी. नंतर किचनचा ओटासुद्धा पुसायचा होता, कारण इथं कसं आपलं काथ्याने जास्त घासू शकत नाही किंवा त्याच्यावरती पाणी वगैरे ओतू शकत नाही, त्याच्यामुळे कपड्यानेच पुसून घ्यावं लागतं. आता इथं किचनचा ओटा सगळा पुसून घेतला. अगोदर तर खाली घासून घेतला प्लॅटफॉर्म, नंतर पुसून घेतलं. आज मी इथं बनवणार होती आंघोळीचा साबण. तर गेल्या टायमाला मी जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये मी बटाट्याचा साबण बनवलेला होता, म्हणजेच बटाट्याचं पाणी जे वापरून, जे खिसल्यानंतर जे पाणी निघतं ते वापरून बनवलेला होता. आज मी बनवणार आहे कडुलिंबाचा साबण, ज्याच्यामुळे काय होईल, फोड्या वगैरे येणार नाहीत स्किनवरती, त्याच्यासाठी मी कडुलिंबाचा बनवणार आहे. तर सकाळीच मिस्टरांना सांगून ठेवलं होतं की घेऊन या म्हणून, कारण खूप दिवसापासून मागे लागली होती पण काय आणलाच नव्हता. आज मुहूर्त लागला आणि आज ते घेऊन आले सकाळी, म्हणून म्हटलं चला बघा इथे सगळं आवरून घेतलं, ओटा वगैरे पुसून, भांडी वगैरे घासून, नंतर म्हटलं आता साबण बनवून घ्यावा. इथं कडुलिंब घेतलेलं आहे. आता ह्याची पानं मी काढून चाळणीमध्ये ठेवून घेतली आणि नंतर काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पानं, कारण पानावरती घाण वगैरे असते ना, त्याच्यामुळे धूळ वगैरे असते, त्याच्यासाठी काय करायचं आहे, ही धुवून घ्यायची. आता ह्याचं आपण साबण बनवणार आहोत म्हणून. आता हे धुवून झालं की आपल्याला काय करायचं, हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आपल्याला. तुम्ही ह्याचा वस्त्रगाळसुद्धा करू शकता, म्हणजे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आणि कपडा घेऊन ठेवून गाळून घ्यायचा आणि त्याचा जो रस निघल ना तेच साबणामध्ये वापरायचं. पण मी काय वस्त्रगाळ वगैरे नव्हता केला, तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर इथं मी आता तर धुवून घेते हे कडुलिंबाची पानं. आता इथं मी डबल बॉईल करण्यासाठी ना एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी जाळी ठेवून घेतलेली आहे. आता जो बेस आहे, जो मागे मी ऑर्डर केलेला होता तुम्हाला दाखवलेलाच आहे, तर ते काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तो एकदम मऊ असतो, जास्त वेळ लागत नाही कट करायला, पटकन कट होतो. तर इथं मी बघा आता बघू शकता किती इझिली कट होतोय तो, एकदम मऊ झालेला असतो तो, कडक अजिबात नसतो. आणि हा ग्लिसरीन सोप आहे जो आपल्याला Meeshoवरून ऑनलाईन मिळतो, साधारणतः एकशे अडुसष्ट रुपयाला काहीतरी आहे हा एक किलोचा बेस, म्हणजेच one hundred and sixty eight रुपीजला आहे साधारण. आता हा बघा मी आता हा बाउल समोर ठेवलेला, त्या बाउलमध्ये काढून घेणार. आपल्याला हे डबल बॉईल करायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये बटाट्याचा रससुद्धा जो मी मागे बनवला तो सुद्धा बनवू शकता, किंवा तुम्ही ॲलोवेराचा सुद्धा बनवू शकता साबण. पण मी ॲलोवेराचा नाही बनवला, आज मला लिंबाचाच बनवायचा होता, म्हणजेच कडुलिंबाचा. नाहीतर तुम्ही म्हणाल खायच्या लिंबाचा, तर तो नाही बरं का, कडुलिंब.
त्याचा वापर करतोय आपण, कारण चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे असतात ना, ते येऊ नये किंवा जे आलेले आहेत ते सगळे निघून जावे, त्याच्यासाठी मी असा बनवते साबण. तर बघा हे असं कट करून घ्यायचं आणि समोर मी हे भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात जाळी ठेवली आहे आणि आता गॅस फास्ट करून घ्यायचा आपल्याला. हा बघा आता एक बेस अजून माझा बाकीच आहे. अर्धा किलोचे अर्धा अर्धा किलोचे असे दोन होते. तर आता ते झाकण ठेवायचं, म्हणजे लवकर पाणी गरम होईल बरं का, नाहीतर असं काही गरज नाही आहे. आता पाणी गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा बाउल ठेवून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत आपण काय करायचं आहे, बाजूला जे कडुलिंबाची जी पानं आपण धुवून घेतलेली आहे ती वाटून घ्यायची, म्हणजे काय होईल पटकन त्याच्यामध्ये ॲड करता येईल. आता बघू शकता मी धुवून घेतली पानं, आता ही मी वाटून घेणार आहे. आता वाटताना काय करायचं, हे लगेच वाटली जात नाही, त्याच्यासाठी साधारण दोन तीन चमचे पाण्याचा वापर तुम्ही करू शकता, जास्त पाणी वापरायची गरज नाही आहे, कारण ही पानं जी आहेत ना ती कोरडी कोरडी असतात, ती वाटली जात नाहीत. जरी वाटली तरी सुद्धा खालच्या साईडची वाटली जातात, वरच्या बाजूला सगळं कोरडं कोरडी पानं तशीच राहतात. त्याच्यासाठी थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, नाहीतर पूर्ण चटणी होऊन जाईल, कारण हिरवी जशी चटणी दिसते आपली सँडविचची तशी तयार होईल, फक्त कडू वास येतो एवढंच. आता बघा हा जो बेस आहे ना तो लगेच मेल्ट होतो. डबल बॉईल करताना काय करायचं आपल्याला, गॅस आहे ना फास्ट ठेवून घ्यायचा, म्हणजे लवकर होईल आणि लगेच होतं, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता इथं बघा दोन तीन चमचे साधारण पाणी मी ओतून घेतलं. आता तोपर्यंत हे चमच्याने थोडंसं ढवळायचं, जास्त काय ढवळलं नाही तरीसुद्धा चालतं, लगेच होतं ते. आणि ते जे आपण जे वाटून घेतलेलं आहे कडुलिंबाची जी पेस्ट, ती तुम्ही गाळून पण घेऊ शकता, पण मी न गाळता अशीच घेतलेली आहे. मला असं वाटलं की आपण अशी सुद्धा वापरू शकतो. तर साबण एवढा काय फरक पडत नाही, साबण हिरवागार तयार होतो. जसं आपण बटाट्याचा साबण जो बनवला होता, जसं तो पेअर साबण जो मिळतो कसा सफेद रंगाचा असतो त्या टाईपमध्ये होतो. आणि हा जो साबण आहे ना हा मेडिमिक्स सारखा हिरव्या रंगाचा तयार होतो, बस एवढाच फरक आहे. आता बघू शकता इथं मी चाकूने थोडंफार कट करायचा प्रयत्न केला, पण ते अर्धे तुकडे जे आहेत ना ते मेल्ट झालेले होते, फक्त वरती जे दिसतात ना तेच मोठे मोठे दिसत आहेत ना तेच मेल्ट झालेले नव्हते. पण ते दोन तीन मिनिटं साधारण ठेवलं ना की पुन्हा ते सगळे मेल्ट होतात, जास्त वेळ लागत नाही मुळात आपल्याला. आता इथं बाजूला आपलं कडुलिंबाचं मिश्रण सुद्धा तयार झालेलं. आता मी ही ग्लास घेते, कारण आपल्याला हे सेट करायचं आहे, त्याच्यासाठी आपली पूर्वतयारी पाहिजे. आणि याच्यामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल आहे ना ती लागणार आहे. आता बघू शकता बघा इथं पूर्ण मेल्ट झाले. आता आपलं हे कडुलिंबाचं जे वाटून घेतलेली चटणी म्हणू शकता किंवा पेस्ट, ती याच्यात ॲड करायची आणि एखाद मिनटं मिक्स करायचं, जास्त मिक्स करत बसायचं नाही. आणि हे पटकन भांड्यामध्ये आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं क म्हणजे आपण बाहेरून जे ऑर्डर करतो जेवण त्याचे पार्सलचे डबे वगैरे असतात त्याचा वापर करू शकता किंवा हे पेपर कप बेस्ट ऑप्शन आहे, कारण हे कसं मग कट करून बरं पडतं, साबण पटकन बाहेर निघला जातो. किंवा मग स्टीलच्या वगैरे भांड्यात केलं तर साबण तुटण्याची शक्यता असते. मी प्रयत्न केलेला नाही आहे स्टीलच्या भांड्यामध्ये करण्याचा, मी डायरेक्ट हे पेपर कपचाच वापर केलेला आहे. तुम्ही पण पेपर कपचाच वापर करा किंवा मग जे दुकानामध्ये जे मिळतात ना मोल्ड साबणासाठी त्याचा वापर करू शकता. पण एवढं सगळं करायची काहीच गरज नाही. जर कपामध्ये आपलं होत असेल तर कशाला मोल्ड वगैरे आणा. त्याच्यासाठी मी म्हटलं ठीक आहे मोल्ड वगैरे आपण नंतर आणू, सुरुवातीला आपण कपामध्येच करूया. हे पेपर कप काय इझिली आपल्याकडे अवेलेबल असतात आणि एक कप दोन रुपयाला मिळतो. तर बघू शकता आता बघा हे मी मिक्स केलेलं आहे. आता काय करायचं, जास्त वेळ घालवायचा नाही आहे, कारण हे लगेच मग घट्ट होतं. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. डबल बॉईल करताना काय होतं, जे आतमधलं जे मिश्रण आहे ते जास्त गरम झालेलं नसतं, बाहेर फक्त पाणी जास्त उकळलेलं आहे पण आतमधलं मिश्रण एवढं जास्त गरम झालेलं नसतं. बऱ्यापैकी गेल्या वेळेस तर जास्त गरम नव्हतं, पण हे थोडंसं गरम होतं. आता बघा इथं व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल आहे ना ती मी एक टाकलेली आहे, तुम्ही दोन सुद्धा टाकू शकता. आता काय करायचं, हे सुईनी वगैरे थोडंसं तिला होल करायचा, म्हणजे ते पटकन त्याच्यामध्ये निघेल आणि भांड्यामध्ये मिक्स होईल, जास्त वेळ लावायची गरज नाही. आणि मग हे ट्रान्सफर करून घ्यायचे. आता मी हे ट्रान्सफर करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता बघा हे जे लिक्विड आहे ना आपण हे ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे साबण बनवू शकता आणि आपल्याला हे असंच साधारणतः चार पाच तासासाठी तरी बाहेर ठेवून द्यायचं आहे किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, काहीच हरकत नाही. त्याचा साबण लवकर तयार होतो, जास्त वेळ लागत नाही साबण बनण्यासाठी. तुम्ही हे झाकून पण ठेवू शकता किंवा असं ठेवलं तरीसुद्धा चालतंय. तर आता बघा मी इथं प्लॅस्टिक लावून ठेवून दिलेलं आहे. आता बघूया नंतर साबण कसा तयार झाला ते. आता इथं मी बनवणार आहे इथं पावट्याचं रस्सा भाजी किंवा आपण गौरी गणपतीमध्ये जे म्हणतो ना की वालाचं बिरडं ते बनवलं जातं, तेच मी बनवते. तर इथं मी वाल घेतलेले आहेत. आता थोडंसं टी व्ही बघत म्हटलं ते वाल साफ करून घ्यावे, तोपर्यंत आपला साबण पण तयार होतोय. मी अगोदर साबण बनवून घेतला आणि नंतर स्वयंपाक बनवायला घेतला. तर तिथं वाल जे आहेत ना ते जरा थोडेसे निवडायला टाईम लागत होता साफ करायला. आता माझे तयार झालेत, बघू शकता. इथं मी खोबरं घेतलंय, लसूण घेतलंय. तुम्हाला एक सांगायचं होतं, आता टोमॅटो बघा हा किती छान दिसतोय, म्हणजे व्यवस्थित आहे, अजिबात नरम नाहीये. पण आतमध्ये जर बघाल ना तुम्ही तर ह्याला ना खराब झालेला आहे. तर आपण काय होतं कधी कधी लक्ष देत नाही किंवा बघितलं जात नाही. बघा कशी कीड लागलेली आहे, बाहेरून अगदी चांगला दिसतोय आणि आतमधल्या साईडून पूर्ण असा खराब झालेला आहे, कीड लागली त्याला.
तर मी फेकून दिला तो. तुम्ही पण लक्षात ठेवा या गोष्टी, म्हणून मी शेअर केलं. आता बघा इथं खोबरं घेतलेलं आहे मी, लसूण घेतलेलं आहे, कोथिंबिरीच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि याच्यात थोडंसं मी जिरं टाकलेलं आहे. एवढंच मसाल्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही आपला मसाल्याचा व्हिडिओसुद्धा बनवू बघू शकता, मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, जो सात आठ दिवस आरामात राहू शकतो. मसाला करून घेतला. नंतर इथं मी चपात्या पण बनवून घेतल्या पटकन आणि मी इथं भात पण बनवून घेतला होता. बघू शकता इथं हातानेच तेल लावून घेते. तुम्ही असं करता का नक्की कमेंटमध्ये सांगा. चपात्या तर बनवून झाल्या, आता वाटण पण माझं तयार झालेलं आहे. आता मी बनवून घेणार आहे भाजी, कारण मी अगोदर भात लावून घेतला आणि त्याच कुकरमध्ये मग मी भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळे तो धुवून घेतला. आता मी चपात्या पण लाटून घेतल्या. आता बघू शकता इथं मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे, थोडासा लसूण टाकला आणि खिडकीमधला आपला कढीपत्ता आहे तो टाकून घेतला. आता मी याच्यामध्ये जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आपण टोमॅटो जो कट केलेला आहे तो सुद्धा ॲड करायचा आणि हे सगळं मिश्रण आहे ना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, कारण हे जे वाटण आहे ना हे सगळं कच्चं आहे, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, नाही तर भाजीला अजिबात चव लागणार नाही. आपण जे मागे जो मी मसाला बनवून ठेवलेला आहे तो आठ दिवस टिकणारा, तो मसाला जो आहे ना तो भाजलेला आहे, त्याच्यामुळे तो न वरतून टाकला तरीसुद्धा चालतो, पण हा मसाला कच्चा आहे बघू शकता. आता हा भाजत आलेला आहे. आता इथं जगभरातले मसाले टाकून घ्यायचे, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते टाका, काहीच हरकत नाही आहे. मी बघा इथं आता टोमॅटो टाकून घेतला मसाला भाजून झाल्याच्या नंतर. आता आपल्याला हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. याच्यात तुम्ही तुम्ही कांदा पण टाकू शकता बरं का, मी काय कांदा वगैरे टाकत नाही, लसूण टाकते आणि जे वाटण करून घेतलेलं ते टाकायचं आणि आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. आता बघा मी इथं हळद टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथं किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता किंवा मग इथं सुहानाचे किंवा अजून कुठल्या ब्रँडचे मसाले पण वापरू शकता. आता मी इथं आपलं घरचं लाल तिखट टाकणार आहे, हिंग टाकायचं आपल्याला आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका बाजूला आपण जे पावटे म्हणा किंवा वाल म्हणा ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, आम्ही पावटाच म्हणतो बरं का मंडळी. आता आणि त्याच्यामध्ये मी एक बटाटा आहे ना तो कट करून घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतली आणि तो बटाटा मी याच्यात टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, महत्त्वाची गोष्ट. आणि कुकरच्या ना आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात, जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत, नाहीतर काय होतं ना हा पूर्ण जास्त शिजून जातो, कारण ही भाजी ना पटकन शिजली जाते वालाची. ह्याला वालाचं बिरडं सुद्धा म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे ह्याला पावट्याचं कालवणच म्हणतात बरं का. आता बघा या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं, याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे, कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि मस्त आपली इथं भाजी तयार होते. वरतून हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालते.
आता बघा मिक्सरचं भांडं विसळून घेतलं आणि तेच पाणी मी इथं ॲड केलेलं आहे. वेगळं असं पाणी टाकायची गरज नाही किंवा मग मसालासुद्धा वाया जाणार नाही आपला. त्याच्यासाठी मिक्सरचं भांडं धुवून ओतून घ्यायचं, कुकरला झाकण लावून घ्यायचं. आता मी हा भाताचाच कुकर लावलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला झाकण थोडंसं खराब दिसते. अगोदर मी भात लावून घेतला होता याच कुकरमध्ये. आता बघा माझं इथं जेवण झालेलं आहे, तर मी तुम्हाला सांगते की इथं माझं जेवण झाले. चला मी तुम्हाला सांगते काय काय बनवलं. इथं भात बनवलं आहे, इथं बघा वालाचं बिरडं बनवलेलं आहे. मस्त भाजी झालेली होती, अप्रतिम होती, चवीला तर खरंच खूप छान होती. तर आता इथं बघा मी चपात्या पण बनवून घेतलेल्या आहेत. आता इथं मी जेवण वाढून घेते, तर या तुम्ही पण जेवायला. संध्याकाळी बघा इथं काल एक साडी आलेली होती Meeshoवरून आणि आज एक आली. तर बघा ह्या मी गौरी गणपतीसाठी साड्या ऑर्डर केलेल्या आहेत. तर मला तर ह्या साड्या खूप आवडल्या, छान आहेत साड्या, Meeshoवरून ऑर्डर केलेल्या आहेत. तर किमतीपेक्षा तर भारीच साड्या म्हणायला काहीच हरकत नाही. खरंच खूप छान साड्या होत्या, दिसत तर खूप छान होत्या आणि जशा मी ऑर्डर केलेल्या होत्या तशाच आलेल्या आहेत. अगदी व्यवस्थित आहेत, उंचीला वगैरे किंवा मग असं होतं ना कधी कधी साडी छोटी आली किंवा मग हाईटला कमी, असा काहीच प्रकार झालेला नाही. आणि महत्त्वाचं बांगडी लागल्याच्या नंतर जसं धागे निघतात साड्यांचे तसा काही प्रकार होत नाही, त्याच्यामुळे मला ह्या साड्या जास्त आवडल्या. आता बघा सकाळी जो आपण साबण बनवलेला होता, संध्याकाळी बघा हा साबण आपला सेट झालेला आहे. दुपारीच सेट झाला होता खरं तर, पण मी संध्याकाळी व्हिडिओ घेतलेला आहे. तर बघा इथं प्रांजल बोलली का मी कट करते, तर ते जो कप आहे ना तो तिला कट करता येत नव्हता, म्हणजे नंतर तिने शेवटी तो कट केलाच. तर मस्त असा साबण तयार झाला, जसा मेडिमिक्सचा साबण असतो ना अगदी त्याच पद्धतीचा तयार झाला. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण असा साबण घरच्या घरी बनवा. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर का पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.